व्यक्त करतो की एवढे वर्ष झाले आम्हाला कोणी साथ दिली नाही. तुम्ही असे प्रथम जिल्हाधिकारी आहात की ज्यांनी आमच्याला हाकेला साथ दिली. आम्ही 2002पासून साहेब हा लढा लढतोय. आम्ही महाराष्ट्र शासनाची भूचरण होती ती आम्ही 47 एकर जमीन त्याच्यावर कोणाही कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण न करता राखून ठेवली होती गावठाण विस्तारासाठी. पण महापालिकेने 5 हेक्टर जागा मागवली होती. तरी त्या त्या अनुषंगाने आम्ही त्यावर तरी कचरा प्रकल्प नको म्हणून आम्ही त्याच्यावर तसं लढत होतो. पण आता जिल्हाधिकाऱ्यांनी, माननीय ते माजी जिल्हाधिकारी होते, त्यांनी महापालिकेला पूर्ण 47 एकर जागा त्यांच्या नावावर करून दिली. आम्हाला त्या संदर्भात ग्रामस्थांना कोणालाही विचारात नाही घेतला किंवा आमचं साधं म्हणणं म्हणून ऐकून घेतलं नाही. आणि त्याला पहिल्यापासून विरोध आहे का हे जागा याला महापालिकेला देऊ नका म्हणून, आम्हाला गावठाण विस्तारासाठी ठेवावं. आणि या संदर्भात भरपूर आंदोलनं पण झाली आहेत. आपल्या माहितीसाठी सांगतो का आम्ही माननीय पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब यांनी वेळोवेळी आमच्या महापालिकेला हस्तक्षेप करून 2015पर्यंत हा प्रकल्प स्थगित अवस्थेत होता. पण 2015च्या नंतर याला थोडी चालना मिळाली. त्याला काही राजकीय आता जाऊ ते बोलायचा इथे विषय नाही, पण त्या कारणाने आणि एवढी आमच्या घुसमट झाली का आम्हाला केसेस करणं, गावल्यांना जाणून बुजून फसवणं आणि आता त्या पेपरमध्ये त्या सार्वजनिक आरोग्यास हानिकारक असं का कुठलाही प्रकल्प आणायचा नाही आणि कुठल्याही स्थानिक संस्थेला ज्याही ज्या अनुषंगाने जे हे केलं आहे तर संबंधित सर्व अधिकारी, महापालिकेचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, याच्यावर कारवाई माझं जे म्हणणं
हॅलो हॅलो हॅलो, एक मीटिंग चालू आहे, 2 दिवसांनी. हो, हां हां.
ऑफिसकडनं हस्तांतरित झालेली. तर मी म्हणजे 2004 ते 4 पासून 4 ते 10मध्ये ते प्रकल्प एक म्हणजे बरेच त्याच्यात हे झालं, एक दुसरं कंत्राट अलॉट झालं, ते कॅन्सल झालं. 2010-11ला सर आपण तिथं वेस्ट टू एनर्जी प्लांटचा जो प्रोजेक्ट होता त्याचं टेंडर आपण काढलं.
आणि ते प्रक्रिया करत करत EOI आणि फायनल टेंडर करत आपल्याला 2015 आलं सर साधारण. तर त्याच्यात आपण एक Thane clean environment private limited, म्हणजे सुरुवातीला काय होतं सर, हा कचरा घेऊन आपण ठाण्यातला कचरा घेऊन हा डायरेक्ट इन्सिनरेशन होता, म्हणजे पूर्ण डायरेक्ट जाळणार होतो आपण कचरा, म्हणजे वेस्ट टू एनर्जी प्रकल्प होता आणि त्याच्यात प्री प्रोसेसिंग हा प्लांट नव्हता, तर हा कचरा डायरेक्ट आपण जाळणार होतो. पण 2016ला जे आपली solid waste management rule 2016 आली, तर त्याच्यात सांगितलं गेलं की आपली कचऱ्याची कॅलरिफिक व्हॅल्यू वाढवण्यासाठी प्री प्रोसेसिंग आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर मग तो चेंज ऑफ लॉ अंतर्गत मग तो परत सुरुवातीला PPP बेसवर होता, पण आता हे प्री प्रोसेसिंग युनिट ॲड झाल्यामुळं त्याचा खर्च महापालिकेने वगैरे ते प्री प्रोसेसिंग युनिट ॲड करून त्याचा आपण खर्च हे करा, आपण त्याचा बेअर केला सर. तर तो पहिला पार्ट होता त्याचा, म्हणजे प्री प्रोसेसिंग युनिट हे फक्त सेग्रिगेट करणार होतं, म्हणजे RDF वेगळं करणार होतो, ऑर्गॅनिक वेगळं करणार आणि असं हे हा प्री प्रोसेसिंग युनिट. तर त्याचा हा पहिला टप्पा आता प्री प्रोसेसिंग युनिटचा साधारण ऑक्टोबर 2023 पासून सर सुरू झाला. आणि त्याच्या पुढच्या टप्प्यात आता वेस्ट टू एनर्जी प्लांट आहे सर, म्हणजे CBG आणि वेस्ट टू एनर्जी प्लांट इन्सिनरेशन. आणि त्याच्यात मेजर एक दोन अडथळे होते सर की वरतून त्या लँडमधून हाय टेन्शन लाईन गेलेली असल्यामुळं ती हाय टेन्शन लाईन शिफ्ट करणं, त्याचबरोबर ती जागा थोडीशी कमी पडत असल्यामुळं आजूबाजूचं लँड ॲक्विजिशन होतं.
किती जागा मिळालेली तुम्हाला तिथं?
सर सुरुवातीला ती
किती जागा दिलेली PMC ला? तुझ्याकडे नाही का? हां,
सुरुवातीला जास्त होती सर, पण नंतर आपण नाही, सुरुवातीला सर साधारण 20 17-18 हेक्टर.
5 हेक्टर ना? 17.
नाही नाही साहेब, खोटं बोलतात.
नाही, नाही,
5 हेक्टर दिले, 5 हेक्टर दिलेले बघा.
5 हेक्टर आहे ते आहे.
2004 याही मागणी केली, 5 हेक्टर 2002ला केली होती, तिथपासून आम्ही विरोध केलाय. हा, 5 हेक्टरच मागितलेली. म्हणजे आमचा म्हणजे कचरा वगैरे नको, काय तर हॉस्पिटल बांधा, तेव्हा सांगू. आणि तेव्हा गार्डनचा रिझर्वेशन साहेब आणि KMCचा रिझर्वेशन होता.
आपण त्या पॉईंटवर जाऊ.
हा.
ते नंतर मग सांगतो. 17 हेक्टरपैकी तुम्हाला 5 हेक्टरच दिली, काय झालं मग?
आणि बाकीचे सर आपण
म्हणजे एकदा महापालिकेकडे जागा दिली, त्याच्यानंतर पुन्हा त्याच्याकडे काहीच बोलणं नाही. आणि एका बाजूला ही परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला MSW treat करण्यासाठी किंवा प्रोसेस करण्यासाठी कोणाची जागा नाही. म्हणजे इथली 47 एकर विचार केला आणि आता पूर्वीच्या दिलेला जर विचार केला तर किती जागा दिलेली आहे MSWच्या ट्रीटमेंटसाठी? पुढच्या 100 वर्षापूर्वी एवढी जागा दिलेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही असं का करता? म्हणजे याच्याकडे का बघत नाही? याच्याकडे तुमची बजेटरी प्रोव्हिजन कमी आहे का काय आहे?
आता हा प्लांट सुरू झाल्यानंतर सर आपलं कंटिन्युअस त्याच्या दृष्टीने म्हणजे मेन म्हणजे इफ्लुएंट ट्रीटमेंट ETP plant, नंतर ऑर्डर कंट्रोल आणि जो कचरा तिथं लगेच उचलला जाईल, या तीन गोष्टी महत्त्वाच्या होणे आवश्यक होतं. त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करण्यात होता. आता मेमध्ये आता जे आपले कमिशनर साहेबांनी व्हिजिट केल्यानंतर या तीन गोष्टी प्रामुख्याने करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर अल्टिमेटम दिली की ऑर्डर कंट्रोल, ETP plant सध्या आपण तर आपल्या STP पर्यंत आपल्या गाडी
होतंय का? एक्झिक्यूट होत आहे का?
सर, त्याच्यासाठी
याचा अर्थ स्पष्ट आहे ना?
एक सेकंड, सर्वप्रथम हा प्रकल्प तिथे आणला की तिथे वीज निर्मिती होईल. दुर्गंधी विरहित असा सॅग्रिगेट सगळं होऊन तिकडनं तो बारीक माल करून येणार आणि त्याच्या तो फक्त इथे जाळून त्याच्यापासून वीज निर्मिती होणार आहे.
व्हिडिओ घेऊ नका.
ना, तो गार्डनला त्याचा 20 एकर गार्डनला निदर्शन होता.
नाही, आपण ते विषय
पार्क होता, पार्क.
हा, तो पार्क होता गार्डनच.
महापालिकेत घेऊया आपण. आता इमिजिएटली काय करता येऊ शकते ते करा. आता इमिजिएटली करा.
सर, इमिजिएटली माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ज्या सूचना केल्या आहेत त्या पूर्ण आम्ही करू. पहिले तर तिथे जो साचलेला कचरा आहे तो लवकरात लवकर तिथून उचलला जाईल. ओडर कंट्रोल, लिचेट ट्रीटमेंट ह्या सगळ्या बाबी सर आम्ही तातडीने करू आणि त्या परिसरातील नागरिकांना कुठल्याही प्रकारे आरोग्याचा त्रास होणार नाही या संदर्भात आम्ही दक्षता घेऊ सर.
याला टाइमलाईन काय आहे? किती किती दिवसाची टाइमलाईन, अपेक्षित टाइमलाईन काय आहे सर? मला माहिती आहे तुम्ही हां.
सर, जास्तीत जास्त ह्या ज्या 3-4 बाबी आहेत ह्या ऑगस्ट एंडिंगपर्यंत आम्ही करू. काही बाबी त्यातल्या नाही नाही
नाही नाही, पण साहेब गणपती आहेत, तो कचरा पहिला उचला.
नाही, माझं म्हणणं आहे, ऐका ना साहेब, साहेब ऐका ना,
सर, कचरा उचलतो, त्यातल्या काही बाबी आम्ही
हां,
तुम्ही पुढच्या ऑगस्टपर्यंत करा, तोपर्यंत तिथे एकही गाडी नाही आली पाहिजे.
सर हां.
तुम्ही करा कधी तुमच्या हिशोबात करायचं तेवढं. मी तुम्हाला परत परत सांगतो, सगळं आम्ही जेवढा राग काढू ना तो डायरेक्ट तुमच्यावर निघेल तो शासनकर्त्यांकडनं. आणि आम्ही कुठे गप्प राहायचं आणि कुठे बोलायचं ना ते बरोबर बोलणार साहेब. उगीच बघा, तुम्ही माणसं आहात, तुम्ही अधिकारी आहात, परंतु चुका तुमच्या आहेत, कळलं ना? तर त्या कुठे स्पेअर होणार नाही. तुम्ही इथे आम्ही कलेक्टर साहेबांना मान देऊन जो शांत बसून बोलतोय याचा गैरअर्थ काढू नका मेहरबानी करून. तुम्हाला तिथे प्रकार वेगळा दिसेल. ही मीटिंग TMC ला असती तर आमचा रूप वेगळा असता, त्यात तुम्ही फसवताय लोकांना. त्यांनी एक चांगुलपणा दाखवून मीटिंग लावली इथे. त्यांचं आम्हाला मतदानाचं हे करायचं होतं. खासदारांच्या मतदारसंघात, मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या मतदारसंघात निवडणुकीवर बहिष्कार पडला असता, किती नाचक्की झाली असती, किती मोठी गोष्ट होती.
तो संदेश वेगळा गेला असता ना.
यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी त्याला मान दिला. मी अनेकदा त्यांच्याशी बोललो त्या दिवशी, नंतर कलेक्टर साहेब आले. आणि एवढं करून तुमच्याकडनं जर तोंडाला पानं पुसली जात असेल तर हे होणार नाही.
नाही, असं होणार
तुम्हाला पुढच्या ऑगस्टमध्ये बंद करा, हरकत नाही, पण तिथे एकही गाडी तोपर्यंत येणार नाही. तुम्ही तो सगळं साफ करा पहिले.
सर, आता जो तिथे सगळा साफ करण्याचं आश्वासन मी देतो आणि तिथे जो कचरा जातो ना आता आम्ही
तुम्हाला माझा पॉईंट कळला? ते साफ होत नाही तोपर्यंत गाडी नाही येणार. तुम्ही उद्या साफ करा, मग त्याच्यावर बोलू गाड्या आणण्याची की नाही.
सर आता जो कचरा तिथे जातो ना तो फक्त दिवा, मुंब्रा आणि कर्जतला जातो
दिव्यातला साहेब मी तुम्हाला आता दाखवू शकतो, हा आपला विषय नाही आहे इथला आपण,
आणि सुरुवातीला जो आपण बोललात की दिव्याला दररोज स्वच्छता होत नाही, त्या संदर्भात सुद्धा आम्ही दक्षता घेऊ आणि तो करू.
ठीक. ते इमिजिएट मेजर्स घेऊन मग पुढे आपण
बरोबर ना?
नाही, बरोबर आहे, पण ते म्हणतात कचऱ्याच्या गाड्या तुम्ही दिव्या सांगतात ना, दिव्या थांबा, दिव्यातले किती कचऱ्याच्या गाड्या येतात, किती भरतात दिव्यातल्या कचऱ्याच्या गाड्या?
नाही नाही, ऐका
साहेब सांगू, पवार साहेब सांगतील.
संतोष दादा, ऐका ना, आता आपण हे कंक्लूड करतोय साहेब, तर त्यांचा डिसिजन असा आहे की आम्ही तुम्हाला उपाययोजना सांगितलं ते करतोय. आपला डिसिजन मी तुमच्यातर्फे सांगतो की आपला डिसिजन आहे की तिथे सगळी साफसफाई होईपर्यंत गाड्या येऊ द्यायच्या नाही आहेत, पहिली गोष्ट.
आपली करावं.
दुसरी गोष्ट, पुढच्या मिटिंगला जे ठरेल ते बघू. तोपर्यंत तुम्ही आहे ना, तुम्हाला विल्हेवाटच लावायची आहे ना, ती लावत राहा तोपर्यंत.
ते दाखवलं
तुमचा प्रकल्प काय बंद नाही राहत.
प्रकल्प बंद राहतो का ते खाली होईपर्यंत? नाही राहत ना. हा, कसं काय?
काय?
तो आहे तो उचलून टाकायचा ना तुम्हाला.
त्यांच्या मशीनच चालत
प्रक्रिया काही होतच नाही.
दादा, मशीन बंद आहे सर्व.
आणि तर थोडक्यात तुम्ही तुमचा डिसिजन घ्या, आम्ही आमचा डिसिजन घेतली.
दादा, एक विषय आणखी घ्या त्याच्यामध्ये. प्रदूषण नियंत्रणाचे सर्व नॉर्म्स सेंटरचे तंतोतंत पाळले गेले पाहिजेत.
तिथे लावायला
आमच्या लोकांनी कुठलाही केला तर कायदेशीर गुन्हा दाखल होतो, तर टीएमसी गुन्हा दाखल का करू नये ते तुम्ही तितकं आम्हाला सपोर्ट करा.
परवानगी थांबवावी लागते.
आम्ही तुम्हाला सगळं.
साहेब, माझं एकच म्हणणं आहे का यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही.
सर, एअर पोल्युशन कुठे माहिती आहे का आमचा? इथे ठाण्यामध्ये कुठे आमचा कचरा डायघरला आणि तीन नाक्याला एअर पोल्युशन आहे, तिथे चेकिंग करणार कसं होईल सांगा सर? शक्य आहे का? आणि हे जबाबदारी बोलतो माहितीच्या अधिकाराने मागवल्यानंतर.
कुत्र्यांचा बंदोबस्त करा, कारण
इथला
अरे थांब, हे बघा.
आणि ते कचऱ्यामुळेच भटकी कुत्रे येतात तर तिथं काय येणार?
तो झाला विषय ना, गाड्या ऐकल्या.
करा. वेळ डॉगचं पण करा, त्यांचा मुद्दा बरोबर आहे सर.
सर, ठाणा महापालिकेमध्ये प्रदूषण कक्ष आहे की नाही? मग ते काय करतात, झोपा करतात का? त्यांना कामाला लावा ना तुम्ही. जे नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यावर तुम्ही केसेस दाखल करा.
8 ते 10.
तोपर्यंत गाड्या आल्या नाही पाहिजे साहेब.
जिल्हाधिकारी साहेब, काय काय जरा एक सारांश करून मग सांगू काय तुम्ही बोला. काय झालं हे इथं पाहिजे.
सर, तिथे जो काही कचरा साचलेला आहे तो साधारण 8 दिवसामध्ये आम्ही इथला पूर्ण कचरा बाजूला करू. सध्या तिथे जो कचरा जाणार आहे तो दिवा, मुंब्रा आणि कळवा ह्या तीनच प्रभाग समितीमधला. कळव्याचा पण आम्ही पूर्ण टाकणार नाही तिथे, परंतु मुंब्रा आणि दिव्याचा तरी पूर्ण कचरा आम्हाला तिथे सांगतो ना. काय झालं होतं, प्रक्रिया ह्या साधारण एक महिन्यात प्रक्रिया बंद होती, त्यामुळे तो कचरा तिथे साचलेला आहे. ती प्रक्रिया पण चालू झाली नाही, परंतु ते सांगतात त्या कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं असं आहे की ते 15 ते 17 तारखेच्या दरम्यान तो चालू करणार आहे, पण त्यापूर्वीच ती प्रक्रिया पण आम्ही चालू करतोय.
तुम्ही काम करा ना, 15-16
साहेब, प्रक्रिया काय करतात त्यांना सांगा ना, विचार ना पहिला. प्रक्रिया काय करता तुम्ही?
कन्क्लूड करू द्या ना त्यांना.
नाही, काहीच नाही करत साहेब. आमचा तोच कचरा भरतात.
ऐका, ऐका ना, त्यांनी विषय तो काय पुढचा प्लॅन आहे त्यांचा तो
4 दिवस पहिला तिथे हे करा ना, 8 दिवसात ती कमी होणार आहे, 4 दिवसात निम्मा तर होईल कमी, त्यानंतर बघू ना.
साहेब, आम्ही मॅक्झिमम लिमिट आपल्याला सांगतोय 8 दिवसाची. त्याच्या
4 गाड्या फुटतील परत, खरंच सांगतो. आणि तो आंदोलन दुसऱ्याच्या हातात जाईल, मग आमच्या हातात नाही राहणार.
नाही.
पण ते दररोज जातील 100 500 गाड्या.
म्हणजे रोजचा डेली तर डेली केला पाहिजे, तिथं साचणार नाही.
तिथे 8 दिवसानंतर कचरा साचणार नाही कुठल्याही प्रकारे, त्याचं आश्वासन आम्ही देतो आहे. आणि जो काही कचरा तिथे जाणार 8 दिवसानंतरचा, त्यावर 100% प्रक्रिया होईल. ती प्रक्रिया म्हणजे त्या 3 प्रकारे प्रक्रिया आपण करतो. त्यातला जो बायोडिग्रेडेबल कचरा आहे, म्हणजे जो खत बनवू शकतो तो कचरा वेगळा करणे. RDF म्हणजे प्लॅस्टिक वगैरे जो आहे तो आम्ही सिमेंट इंडस्ट्रीजला पाठवतो तो जाळण्यासाठी, ज्यावरती आपल्याला विद्युत निर्मिती पुन्हा पुढे करंट लागणार आहे तो.
आणि जाळायला लागतो तो 22 रुपये किलो जातो.
त्याच्यासाठी हे पण नेमला, ठेकेदार पण नेमला तुम्ही बाजारात इथेच नाही.
आणि हा तिसरा जो भाग असतो त्यात माती किंवा जो इनर्ट मटेरियल म्हणतो, ज्यावर कुठली प्रक्रिया होत नाही, तो आम्ही लँडफिलिंगला घेऊन जाऊ. अशा ह्या 3 बाबी आम्ही तिथे करणार आहोत. आणि तिथे जो कचरा दररोज जातो ज्यामुळे घाण वास येतो, तो ओडर कंट्रोल सुद्धा आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जे सांगितलं आहे की ओडर कंट्रोलची प्रक्रिया आम्ही उद्यापासूनच चालू करतो. दुसरं आहे
नॉर्म्स हा प्रकल्प चालू आहे की नाही एवढं तरी सांगा. ॲज पर तुमच्या नॉर्म्स प्रमाणे चालू आहे?
नाही, आता सर म्हटलं नाही की एक महिन्यामध्ये आमचा तो प्रकल्प नॉर्म्स चालू नाही आहे.
सध्या चालू नाही आहे.
आणि लिचेट कंट्रोल, लिचेट ट्रीटमेंट जी आहे ती लिचेट ट्रीटमेंटची पण प्रक्रिया लवकर चालू होते. तोपर्यंत तिथे निर्माण होणारं लिचेट आमच्या STPला आम्ही घेऊन जातो.
माझ्या अजून एक सूचना आहे तुम्हाला, आम्ही काय करायचं ते करू, पण एक चांगलपणा दाखवता तर आमचा तळा खराब झाला, आमचा जो मैदान आहे त्याच्या बाजूला एक जागा बघून कृत्रिम तलाव बनवून घ्या विसर्जनासाठी.
विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची व्यवस्था
म्हणजे ते पुढचं काय होईल ते होईल, पण गणपती व्यवस्थित व्हायला पाहिजे.
लँड फिलिंगचा आपण बोलता, लँड फिलिंगसाठी आपल्या जागाच नाही TMC कडे.
आणि साहेब, लँड फिलिंग साहेब चुकीची माहिती तुम्हाला साहेब, लँड फिलिंग तिथेच करत बाजूला ते, आणि त्याच्याच पाणी ते घाण पाणी खाल्लं जाऊन ते तलाव आमचा खराब झाला आणि बाजूला दुर्गंधी एवढी ते साहेब ना, तुम्हाला सांगतो मी, तुम्ही अचानक भेट द्या.
चुकीची माहिती नका.
आणि मी तुम्हाला साहेब ते सांगितलं होतं का तुम्ही जाऊ नका, पाहिजे तुमचा एक अधिकारी कोणतरी पाठवा म्हणून मी बोललो होतो साहेब तुम्हाला.
तिथे हाय टेन्शन लाईन असल्यामुळे पूर्ण हाय टेन्शन लाईन असल्यामुळे ते पूर्ण वापरता येत नाही मला.
यांनी साधारणपणे तुम्ही ज्या प्रश्नावर अत्यंत संवेदनशील आहात त्या त्या मुद्द्याच्या अनुषंगाने इमिजिएट मेजर्स काय घ्यायचे ते सांगितलेले आहे. त्या इमिजिएट मेजर्सच्या नंतर मिड टर्म किंवा लॉंग टर्म मेजर्स काय असेल ते महापालिकेच्या आयुक्तांशी, आयुक्त महोदयांशी चर्चा करून आमदार साहेब ठरवतील. मी त्यांच्याशी बोलतो, कारण हा विषय गंभीर आहे. कारण साधारणपणे मागच्या 2 वर्षामध्ये अशा तीव्रतेनं नागरिक माझ्यापर्यंत पोहोचले नव्हते, तर ते तुम्ही सगळे पोहोचलात. अर्थात त्याला आमदार साहेबांनी निवेदन दिलेली होती, पत्र दिलेली होती आणि आपलाही पाठपुरावा चालू होता आणि ओव्हरऑलच ही सगळ्याची न्यूसन्स होता तुम्हाला सगळ्यांना. तर तो
पण नाही, माहिती अधिकार पण दिला. असे लेटरला तर कचऱ्याची पेटी दाखवली, माहितीचा अधिकाराचं पण उत्तर नाही दिलं आपल्याकडनं सर, हे दुसऱ्याचं ना आपल्याकडनं बोलतो.
बंदच केला साहेब.
कलेक्टर
माहिती द्यायला बघा, तर माझे ते एवढे लेटर आहेत, कोणीच देत नाही.
आम्ही सर हे बघा, आम्ही अनलिगल काम काही करत नाही, जे पण करतो लिगली करतो. आमची पण अपेक्षा आपल्याकडे ही असेल, टीएमसीने कुठल्याही अनधिकृत काम करू नये.
महिना होऊन गेला बा.
प्रदूषण नियंत्रणाचे सर्व नियम त्यांनी पाळावे, आमची इतकी इच्छा आहे. एक एक ते तुम्ही तशा सूचना द्या. आम्ही आमच्या मुलांवर गुन्हे दाखल होतात, आम्ही ते नाही, आम्ही कोर्टात जाऊ.
आणि साहेब, तिथे आहे ना, तुम्हाला गंमत सांगतो.
इथे काय?
आपण मला मला बोलू का देत नाही? म्हणजे साधी गोष्ट आहे, आपण बैठकीमध्ये म्हणजे एकमेकावर अशा अशा पद्धतीनं बोलण्यात काय अर्थ नसतो. म्हणजे आपण बैठकीत प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगानं पुढे गेलो पाहिजे. एक विषय मांडत असताना लगेच दुसरा विषय मांडणं, तुमचा माहितीच्या अधिकाराचा विषय असेल 100% त्याचं उत्तर देऊन टाकतो आम्ही, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. कोणाकडे बघा मला ते इमिजिएटली 2 दिवसामध्ये उत्तर गेलं पाहिजे. ही काय पद्धत झाली? म्हणजे आपण मिटिंगचा काही डेकोरम पण आहे, तोही आपण पाळला पाहिजे, अशी माझी विनंती आपल्या सर्वांना. प्रश्न गंभीर आहे, तुम्ही दररोज भोगताय, आम्ही कधीतरी एका दिवशी आलो तर आम्हाला त्याची जाणीव होते. त्या भावनेतून आपण एकत्रितपणाने आलेलो आहोत. त्याच्यामध्ये काहीतरी एक दर्जात्मक सुधारणा व्हावी हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि तो आपण कराल. नाही केला तर अदरवाईज फारच एक्स्ट्रीम स्टेपला आलं तर त्या जागा परत रिझ्यूम करण्याच्या बाबतचा पण मला विचार करावा लागेल. धन्यवाद.
Thank you.